ए ओम, बुके घेऊन ये.
सगळ्यांना दिलं, सगळ्यांना वाटा.
आहे. आदरणीय महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष जनसामान्यांचे लोकनाथ माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून गोरगरिबाच्या, सर्वसामान्याच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या दारापर्यंत आरोग्याच्या सेवा मिळाव्यात या उदात्त हेतून जो त्यांनी संकल्प केला आणि तो संकल्प पूर्तीला नेत असताना त्या संकल्पाचे दूत म्हणून या ठिकाणी रामहरी भाऊ राऊत साहेब या ठिकाणी आले. sangola तालुका शिवसेना युवा सेना याच्या वतीनं आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचं आहे. आणि मी या ठिकाणी शिव युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागरजी पाटील, गुंडादादा, रफिक भाई आणि आनंदभाऊ माने, त्याचप्रमाणे माऊली यांना सगळ्यांना विनंती करतो की साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत व सत्कार कर.
आज मुख्यमंत्री सहायता निधीच्या वतीने, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने आणि आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय shahajibapupatil साहेबांच्या वतीने आज मी या ठिकाणी आपले स्वागत करतो आणि त्याचबरोबर त्याचबरोबर दिलगिरी देखील व्यक्त करतो की मला या ठिकाणी यायला थोडा उशीर झाला, आपली गैरसोय झाली असेल तर मी आपणास क्षमा मागतो. कारण पंढरपूरमध्ये दोन रुग्णालय होती जी सी एम पॅनलला अंगीकृत करायची होती, त्यासाठी मला तिथं थोडा वेळ गेला हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर, म्हणून या ठिकाणी यायला थोडा वेळ झाला. मला वाटतं तीनचा टाईम दिला होता, पंधरा वीस मिनिटं लेट झाली. तर असं सुरू करूया आपण प्रेसला. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख तसेच मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रमाचं आयोजन केलंय, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. ही आरोग्यवारी संपूर्ण राज्यभर दिनांक एक ऑगस्ट पासून चालू आहे. आरोग्यवारी मराठवाड्यापासून सुरू झाली, मराठवाड्यातील बीड जिल्ह्यापासून याची सुरुवात झाली. बीड जिल्ह्यानंतर संपूर्ण मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, खानदेश, कोकण आणि आता पश्चिम महाराष्ट्रात आपण काल कुर्डवाडी, सोलापूर करून आज आपण सांगोल्यात आहोत. आता मुख्यमंत्री साहेबांनी ही जी योजना सुरू केली, ही जी वारी सुरू केली, याचा उद्देश काय? तर मुख्यमंत्री सहायता निधी योजना काय आहे, ती कशा पद्धतीने मिळवली जाते, ते किती सोपं आहे आणि तो आपल्या मोबाईलद्वारे किंवा आपण घर बसल्या मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवू शकतो याची सर्व इत्थंभूत माहिती देण्यासाठी आपल्याला आज या ठिकाणी खरं तर प्रेस म्हणण्यापेक्षा आपली आवर्जून भेट घेण्यासाठी मी आलोय, कारण इतर योजनेपेक्षा हा लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय, आरोग्याचा विषय, म्हणून आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी आलो. मित्रांनो, मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की दोन वर्ष दोन महिन्याच्या कालखंडामध्ये आपण तब्बल तीनशे चाळीस कोटीचं वितरण मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत गोरगरीब रुग्णांना राज्यामध्ये केलेलं आहे. त्यातील आणि यामध्ये जवळपास चाळीस हजार रुग्णांचे जीव वाचण्यास मदत झाली. त्यातील सोळा कोटी सोळा कोटीची मदत या संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला झालेली आहे. तर मुद्दामून या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर असेल, कुर्डुवाडी असेल, करमाळा असेल, sangola असेल, या ठिकाणी जाऊन मला आपल्याला भेटण्याचा उद्देश असा आहे की मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं किती सोपं आहे हे जर आपल्या माध्यमातून लोकांना जर आपण ते सांगितलं तर याहून अधिक हा आकडा वाढू शकतो आणि लोकांना मदत होऊ शकते. आपल्या घरातील कुणीतरी बांधव, आपला मित्र असेल, आपल्या मित्र आपल्या परिवारातील कुणी व्यक्ती असेल, ज्या व्यक्तीला हा निधी मिळवणं सोपं जाईल आणि एखाद्याला त्याची मदत होईल. आता महत्त्वाचा मुद्दा, मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा? आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, eight six five zero five six seven five six seven. या क्रमांकावर जर आपण मिस कॉल दिला तर तात्काळ एक लिंक प्राप्त होते आणि त्यामधून आपल्याला एक फॉर्म मिळतो. त्या फॉर्मवर जर आपण पाठीमागे दिलेली कागदपत्र जी सहज सोपी आहेत ती भरली तर पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्या रुग्णालयाच्या खात्यामध्ये एक लाख रुपये, दोन लाख रुपयाची रक्कम जमा होते. म्हणजे सहज साध्या सोप्या आपल्या मोबाईलवरून आपण ह्या फॉर्म भरू शकतो. आता दुसरी गोष्ट अशी, हा निधी कुठल्या आजारांना मिळतो? तर सुरुवातीला दिले कॉक्लिअर इम्प्लांट, ज्या मुलं जन्मतः मुकबधीर असतात, ज्यांना ऐकायला किंवा बोलायला येत नाही, अशा व्यक्तींना कॉक्लिअर इम्प्लांटची सर्जरी करायची असते. त्या व्यक्तीला मुख्यमंत्री सहायता निधीतून तब्बल दोन लक्ष रुपयाची मदत होते. पंतप्रधान सहायता निधीतून दोन लाख रुपयाची मदत होते. एकूणच सांगायचा उद्देश असा आहे मित्रांनो की योजना जर तुम्ही समजून घेतली, तुम्ही आपल्या दैनिकामध्ये छापली तर लोकांना त्याचा अनेक लाभ होईल. मला माहिती आहे की या ठिकाणी आपल्या कार्यालयामध्ये सागरजी असतील, रफिकभाई असतील किंवा आपले शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी असतील, हे तर याचा पाठपुरावा करत आहेत, परंतु मुद्दामून आपल्याला वेळ घेऊन ही माहिती यासाठी देतोय. जर आपण ही योजना जास्तीत जास्त समजून लोकांना पोहोचवली तर एखाद्या गरिबाचा जीव वाचण्यासाठी मदत होईल. दुसरे आजार आपण या ठिकाणी बघितलेत, अपघात कुठलाही असेल, रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट, त्याला सुद्धा एक लाख रुपयाची मदत होते. आपल्या घरामध्ये एखाद्या स्टोवचा भडका झाला, गॅसचा भडका झाला, त्या ठिकाणी जळीत रुग्ण असतात, त्याला एक लाख रुपयाची मदत होते. घरामध्ये कोणी वयोवृद्ध असेल, ज्याला हिप रिप्लेसमेंट असेल, नी रिप्लेसमेंट असेल, त्याला एक लाख रुपयाची मदत होते. प्रीमॅच्युअर बेबी असेल, नवजात बालक, आता मी पंढरपूरला गेलो होतो, त्या ठिकाणी त्र्याहत्तर नवजात बालक आहेत जी एन I C यूमध्ये आहेत, त्यांना ठिकाणी एक लाख रुपयाची मदत होते. सांगायचा एकूण उद्देश असा आहे सर मित्रांनो की कळकळीची विनंती तुम्हाला ही आहे की आपण आपल्या माध्यमातून इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा. जात, धर्म, पंथ आणि पक्ष या पलीकडे ही योजना चालू आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये फक्त अडीच कोटीचा निधी वितरित झाला होता मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत. आपण दोन वर्ष दोन महिन्याच्या कालखंडामध्ये, आपल्याला तुलना करायची नाही, पण दोन वर्ष दोन महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल तीनशे चाळीस कोटीचं वितरण राज्यामध्ये झालेलं आहे आणि चाळीस हजार रुग्णांचे जीव वाचण्यास यातून मदत झाली.
तर आवर्जून तुम्हाला हे सांगण्याचा उद्देश पुन्हा पुन्हा तोच आहे की आपल्याकडे कुठलाही व्यक्ती असेल, तो कुठल्या पक्षाचा असेल, पंथाचा असेल, कोणी असेल, आपण प्रत्येकाला मदत त्या ठिकाणी करतो. पण आम्हाला आम्ही तर सर्व ठिकाणी पोहोचतोय, पण आम्हाला सर्वात जास्त गरज आहे ती तुमच्या मदतीची. तुमच्या मार्फत ही जर योजना अजून लोकांपर्यंत पोहोचली तर याचा लाभ समाजातील प्रत्येक तळागाळातील गोरगरीब रुग्णांना होईल अशी मी आशा बाळगतो. आणि आपल्याला या योजनेबद्दल आता जर काही शंका असतील तर निश्चितपणे तुम्ही मला विचारू शकता. आपण जे काही प्रश्न असतील आपण त्याच्यावर चर्चा करू. आज आलेलो आहोत. आता या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की राज्यामध्ये या मुख्यमंत्री सहायता निधीचं किती वितरण झालेलं आहे, मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा, तो मिळवणं किती सोपं आहे, याची माहिती आज पत्रकार बांधवांना देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो. तर मला आवर्जून सांगायचं आहे की राज्यामध्ये आतापर्यंत चाळीस हजार रुग्णांना तीनशे चाळीस दोन वर्ष दोन महिन्यामध्ये चाळीस हजार रुग्णांना तीनशे चाळीस कोटीचं वितरण यामध्ये झालेलं आहे. त्यातील सोळा कोटीचं वितरण हे सोलापूर जिल्ह्यासाठी झालेलं आहे आणि जवळपास एक कोटी साठ लाख रुपये लाख रुपयाची मदत या sangola विधानसभेसाठी झालेली आहे. तर मला आवर्जून पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की ही योजना आपल्या माध्यमाद्वारे, आपल्या प्रसार माध्यमाद्वारे इतरांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून एखाद्या व्यक्तीचा जीव वाचण्यास मदत होईल.